नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत संख्येची स्थानिक किंमत कशी काढायची. तर मित्रांनो, भाग एक मध्ये आपण पाहिलेलं आहे स्थानिक किंमत म्हणजे काय, दर्शनी किंमत म्हणजे काय. तर या भाग दोन मध्ये आपण प्रत्यक्षामध्ये स्थानिक किंमत कशी काढायची, दर्शनी किंमत कशी काढायची ते आपण उदाहरणासहित स्पष्टीकरण करून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आजच्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. तर नमुना पहिला आहे, त्यामध्ये त्यांनी उदाहरण दिलेलं आहे सात लाख पंच्याण्णव हजार चारशे एकवीस या संख्येतील नऊ या अंकाची स्थानिक किंमत काढा असं त्यांनी विचारलेलं आहे. तर मित्रांनो, कोणत्याही संख्येची किंवा कोणत्याही संख्येतील अंकाची स्थानिक किंमत जर काढायची असेल, ज्या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे त्या संख्येच्या पुढे जेवढे अंक असतील त्या संख्या अंकापुढे तेवढे शून्य देणे. उदाहरणार्थ आपण आपल्याला सांगितलं आहे की सात लाख पंच्याण्णव हजार चारशे एकवीस या संख्येतील नऊ या अंकाची आपल्याला स्थानिक किंमत विचारलेली आहे. तर नऊच्या पुढे किती अंक आहेत? एक, दोन, तीन, चार. तर नऊच्या पुढे चार अंक आहेत म्हणून नऊच्या समोर आपण चार शून्य देणार आहोत. एक, दोन, तीन आणि चार. तर सात लाख पंच्याण्णव हजार चारशे एकवीस या संख्येतील नऊ या अंकाची स्थानिक किंमत नव्वद हजार असणार आहे. किती असणार आहे? नव्वद हजार. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. तर मित्रांनो, आपल्याला जर नऊ या अंकाची दर्शनी किंमत विचारली असते तर नऊ या अंकाची दर्शनी किंमत ही नऊच असते. तर दर्शनी किंमत म्हणजे काय, जर हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला भाग एक पाहावा लागेल. तर मित्रांनो, हे पुढचे उदाहरण त्याच प्रकारे आहे, सेमच उदाहरण आहे मित्रांनो. तुम्हाला समजण्यासाठी आपण दोन चार उदाहरणे घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला स्थानिक किंमत म्हणजे काय एकदम पक्के होऊन जाईल. तर उदाहरण आहे पंचेचाळीस लाख बासष्ट हजार पंधरा या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत किती? त्यांनी काय विचारलं आहे मित्रांनो, पंचेचाळीस लाख बासष्ट हजार पंधरा या संख्येतील दोन या अंकाची किंमत त्यांनी विचारलेली आपल्याला. कोणत्या? दोन या अंकाची स्थानिक किंमत किती आहे असं विचारलेलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागाशी सांगितलेलं आहे की कोणत्याही संख्येची स्थानिक किंमत त्यांनी विचारू द्या, कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत आपल्याला त्यांनी विचारू द्या, तर आपण काय करायचं, ज्या अंकाची स्थानिक किंमत विचारलेली आहे त्या अंकाच्या पुढे जेवढे अंक असतील तेवढे शून्य त्या अंकाच्या पुढे देणे. कसे ते आपण समजून घेऊया.
उदाहरणार्थ उदाहरणार्थ आपल्याला त्यांनी दोन या अंकाची स्थानिक किंमत विचारलेली आहे, तर दोन हा अंक आपण आहे असा लिहून घेतला. तर पुढची स्टेप काय आहे? दोनच्या पुढे किती अंक आहेत? एक, दोन, तीन. दोनच्या पुढे तीन अंक आहेत, म्हणून दोनच्या पुढे आपण तीन शून्य देणार आहोत. एक, दोन, तीन. तर दोन या अंकाची स्थानिक किंमत होणार आहे दोन हजार. किती होणार आहे? दोन हजार. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. तर मित्रांनो, याच उदाहरणामध्ये तुम्हाला याच उदाहरणामध्ये तुम्हाला सहा या अंकाची जर त्यांनी स्थानिक किंमत विचारली असती तर तुम्ही काय केलं असतं? तर अगोदर सहा अंक आपण असा लिहून घेतला असता, नंतर सहाच्या पुढे किती अंक आहेत ते मोजून घेऊया. सहाच्या पुढे एक, दोन, तीन आणि चार असे चार अंक आहेत. तर सहाच्या पुढे आपण चार शून्य मांडून घेणार आहोत. दोन, तीन, चार. तर मित्रांनो, सहा या अंकाची स्थानिक किंमत आहे साठ हजार. किती आहे? साठ हजार. मित्रांनो, पुढचंही उदाहरण सेम त्याच प्रकारे आहे. तीन लाख आठ हजार सातशे पासष्ट या संख्येतील तीन या अंकाची स्थानिक किंमत किती? तीन लाख आठ हजार सातशे पासष्ट या संख्येतील कोणत्या आपल्याला अंकाची किंमत विचारलेली आहे स्थानिक किंमत? तर तीन या अंकाची स्थानिक किंमत त्यांनी विचारलेली आहे. तर मित्रांनो, घाबरून जायचं नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. स्टेप आपली एक स्टेप पहिली काय असणार आहे? संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे? तर तीन. तर तीन हा अंक आपण इथे लिहून घेतलेला आहे. घेतला. तर पुढची स्टेप काय? दोन नंबर स्टेप, तीन त्या संख्येतील तीन या अंकापुढे किती अंक आहेत? तर तीनच्या पुढे एक, दोन, तीन, चार, पाच, पाच अंक. तर मित्रांनो, डोळे झाकून तीन या अंकापुढे पाच शून्य देणे. एक, दोन, तीन, चार, पाच. तर मित्रांनो, तीन या अंकाची स्थानिक किंमत असणार आहे तीन लाख. किती? तीन लाख. तर पर्याय कोणता असणार आहे बरोबर आहे उत्तर? पर्याय क्रमांक सी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचं उदाहरण देखील मित्रांनो सेम तसंच आहे. आपण मित्रांनो चार पाच उदाहरणे का घेतो, जेणेकरून तुमच्या जर काही कन्फ्युजन असेल तर या उदाहरणाद्वारे तुमचं कन्फ्युजन दूर होईल. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो, पंच्याहत्तर हजार एकतीस या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत किती? काय विचारलेलं आहे आपल्याला?
पंच्याहत्तर हजार एकतीस या संख्येतील आपल्याला मित्रांनो कोणत्या संख्येची स्थानिक किंमत विचारलेली आहे? तर सात या संख्ये सात या अंकाची स्थानिक किंमत विचारलेली आहे. तर स्टेप पहिली आपली काय असणार आहे? सात हा अंक आपण साईडला लिहून घेणार आहे. तर सात हा अंक आपण लिहून घेतला. नंतर दुसरी स्टेप काय आहे? सात या अंकाच्या पुढे किती अंक आहेत? तर एक, दोन, तीन, चार, चार शून्य आहेत म्हणून चार शून्य आपण इथे लिहून घेतले. तर मित्रांनो ही झाली सात या अंकाची स्थानिक किंमत. तर असा पर्याय कोणता आहे? तर पर्याय क्रमांक डी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो, सहा लाख पंच्याहत्तर हजार चारशे तीन या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत किती? उदाहरण काय दिलेलं आहे आपल्याला? सहा लाख पंच्याहत्तर हजार चारशे तीन या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत काढायला सांगितली आपल्याला? चार या अंकाची स्थानिक किंमत आपल्याला मित्रांनो काढायला सांगितलेली आहे. तर स्टेप पहिली आपली काय असणार आहे? तर कोणत्या संख्येची स्थानिक किंमत सांगितलेली आहे, कोणत्या अंकाची स्थानिक किंमत आपल्याला काढायला सांगितलेली आहे, तो अंक आपण साईडला लिहून घेणार आहोत. तर चार हा अंक आपण असा साईडला लिहून घेतला. नंतर चार या अंकाच्या पुढे किती किती अंक आहेत? एक आणि दोन, म्हणून चारच्या पुढे आपण दोन शून्य देणार आहोत. तर मित्रांनो या अंक या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत असणार आहे चारशे. किती? चारशे. तर पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो सेम तसाच आहे. हा प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर प्रश्न असा आहे, त्र्याण्णव लाख दोन हजार आठशे पन्नास या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत किती? त्यांनी प्रश्न काय विचारलेला आहे? त्र्याण्णव लाख दोन हजार आठशे पन्नास या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत त्यांनी विचारलेली आहे. तर मित्रांनो याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. मित्रांनो हा आपला एकदम बेसिक भाग असणार आहे स्थानिक किंमतीचा.
भाग तीन मध्ये आपण मित्रांनो पुढचा नमुना पाहणार आहोत. तर मित्रांनो, भाग तीन देखील तुम्ही पाहायला विसरू नका. हा टॉपिक मित्रांनो आपण अगदी बेसिक पासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत शिकणार आहोत, जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये एकही मार्क जाणार नाही. तर मित्रांनो, याची दर्शनी किंमत मी सांगतो तुम्हाला, स्थानिक किंमत तुम्ही सांगायचं आहे मला. तर दोन्ही या अंकाची दर्शनी किंमत ही दोनच असणार आहे. दर्शनी किंमत म्हणजे प्रत्यक्ष जी किंमत असते ती. तर दोन. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा नवीन अशा व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.